हाय, मी purvi, तुमचं स्वागत आहे Nima and purvi cornerमध्ये. सो आज मला स्कूल हाफ डे होती. मी टेन थर्टीलाच घरी रिटर्न आलेली आणि आईसुद्धा वन थर्टीला घरी आलेली. आणि थोडा आई मला नी आईने मला खूप दिवसानंतर एक काम सांगितलेलं, ते म्हणजे की तू स्वतःचंच रॅक व्यवस्थित क्लीन कर. तर मी म्हटलं ओके चालेल. तर मग मी खूप दिवसानंतर काम करणार होती म्हणून मी कामाला हातसुद्धा लावलेला नव्हता, पण मला हे काम करणं भागच होतं, कारण की नवरात्रीचं फेस्टिवल जवळ येते आणि भरपूर सारे जे काम आहे ते पेंडिंग पडलेले आवरायचे. तर मग आई किचन आवरत होती तिकडे, मी हे माझं आवरत होती काय रॅक. सगळ्यात पहिले मी खालचे तीन कप्पे क्लीन केले, जे पसरलेलं सामान होतं, बास्केट वगैरे, कपडे वगैरे, ते सगळं क्लीन करून घेतलं, झाडूनसुद्धा घेतलं, कारण की नवरात्री फेस्टिवल आहे त्याचं सगळे घराची साफसफाई करतात आणि मा आम्हालाही करायची होती, म्हणून दोन तीन कामं जे असे पेंडिंग पडलेले होते ते सुद्धा आम्हाला क्लीन करायचे होते. तर मी आज सगळ्यात पहिले रॅकचे जे सामान होतं सगळं काढून घेतलं, नंतर वल्ल्या कपड्याने सगळं असं पुसून घेतलं. त्याच्यानंतर जे डिक्शनरी डायऱ्या होत्या त्या ऑर्गनाईज केल्या आणि इतके सारे पाऊच माझ्याकडे, पण त्याच्यामधलं मला एकसुद्धा आवडत नाही. जॉमेट्री बॉक्स वगैरे, हे जे पेन्सिलचे वगैरे जे सेट होते, गिफ्ट भेटलेले मला हे सगळे. त्याच्यानंतर असेच पेपर सापडताना मला काही माझ्या ड्रॉइंग्स भेटल्या त्या की मी खूप त्याला खूप दिवस झाले मी त्या काढलेल्या होत्या आणि मला माहीतसुद्धा नव्हतं. पण आज सामान काढताना काही गोष्टी ज्या आपल्याकडे असून आपल्याला माहीत नाही राहतं त्यासुद्धा भेटून जातात. सगळ्यात पहिले हे भाऊ आणि बहीणचा एक होळीचा सेलिब्रेट आणि गणपती बाप्पाची ड्रॉइंग, अशा मी ड्रॉइंग क बघितल्या. आणि त्याच्यानंतर मला ठेवण्यासाठी मला फाईल हवी होती, तर मग मी फाईल सापडत होते, पण सा फाईल मला सगळ्या स्कूलच्याच फाईल सापडल्या. आणि त्याच्यामध्ये संस्कार बालक मंदिराची एक फाईल, ज्याच्यामध्ये माझा पाचवीपासून आठवीपर्यंतचा पूर्ण प्रवास होता. म्हणजे हा माझा सिक्स स्टँडर्डचा प्रिन्सिपल प्लस क्लास टीचरसोबत एक माझ्या फ्रेंडसोबत हा एक फोटो होता आमच्या स्कूलमधला. ही माझी फ्रेंड एक आदिती आहे, ती आत्तासुद्धा माझी फ्रेंड आहे. आणि एक तिकडची एक हर्षली आहे, ही वाली हर्षली आणि ही खालची आहे मी. आमच्या तिघींचा ग्रुप पाचवीपासून तर आठवीपर्यंत अजूनसुद्धा आहे, फक्त एक जण दुसऱ्या क्लासमध्ये गेलेली. आणि आम्ही घृष्णेश्वरला गेलेलो होतो, एकदा फोटो आणि सर्टिफिकेट भेटलेले मला डान्सचे, गाण्याचे, ॲन्युअल डेचे, अजून ऑलिम्पियाडचे, सगळे मी या फाईलमध्ये ऑर्गनाईज केलेले. त्याच्यानंतर बुक्स व्यवस्थित तिथे स ठेवले आणि फायनली माझं हे टास्क डन झालं. खूप वेळ लागला होता मला, कमीत कमी दोन तास लागले सगळं आवरण्यासाठी. त्याच्यानंतरून खूप गरमी झालेली होती. सगळ्यात पहिले मी फॅन ऑन केला, बसून एक ग्लास पटपट पाणी पिलं आणि आई जर आई मला म्हणाली जा आणि एक वडापाव घेऊन ये. तर ग घरातून बाहेर पडले तर सगळीकडे चिखल होता. आणि हे बघा माझी स्कूल, स्कूलच्याच बाजूला एक आमचं वडापावचं शॉप आहे, तिथून मी दोन वडापावांची ऑर्डर दिली आणि ऑर्डर घेऊन घरी आले. चहासोबत मस्तपैकी वडापाव खाल्ला. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. बाय.